शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला पिकामध्ये असं बघायला मिळतं की थ्रिप्स पण आहे, मावा पण आहे आणि त्यासोबतच अळी पण आहे. अशा वेळी आपल्याला कॉम्बिनेशन कसं करायचं याचा निर्णय घ्यायचा हे थोडंसं कठीण जात असतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा वेळी एकात्मिक कीड नियंत्रण करणं हे खूप महत्त्वाचं ठरतं. तर आज आपण अशाच एका कीटकनाशकाबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, जे की Dove agro science या कंपनीचं आहे आणि ज्याचं नाव आहे delegate. तर याची माहिती घेत असताना शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत यातील घटक काय काय आहेत, याचं मोड ऑफ ॲक्शन, त्याचप्रमाणे हे कोणकोणत्या पिकांमध्ये वापरलं गेलं पाहिजे, तसंच कोणत्या कीड तसंच आळ्या यांच्यावरती हे काम करतं, त्याचप्रमाणे याचं प्रमाण काय आहे, तसंच यात कॉम्बिनेशन कसं करायचं, त्याचप्रमाणे याचं रेनफास्टनेस असेल, याचा कालावधी किती दिवसांचा आहे, अशी बरीच काही महत्त्वाची माहिती आज आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती बघण्या अगोदर आपण जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आम्हाला आपल्यापर्यंत अशीच नवनवी माहिती पुरवता येईल. तर शेतकरी मित्रांनो, सुरू करूयात आपण आजच्या घटक या बाबीपासून. तर delegate मध्ये आपल्याला स्पिनेटोरम अकरा पॉईंट सात टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतो. एस सी अर्थातच सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट. तर शेतकरी मित्रांनो, हे औषध बॉटलमध्ये एकदम घट्ट स्वरूपात असतं, त्यामुळं स्प्रे करण्या अगोदर हे एकदा हलवून घेणे गरजेचं राहते. शेतकरी मित्रांनो, याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर आपण विचार केला तर हे एक ब्रॉड ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाईड आहे. त्याचसोबत हे एक कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाईड आहे, म्हणजेच हे कीटकांच्या अंगावर जेव्हा पडतं तेव्हा ते कीटक तिथंच मेलेले आपल्याला दिसून येतात. तसंच यात आपल्याला स्टमक ॲक्शनसुद्धा बघायला मिळते, म्हणजेच आपण याचा स्प्रे घेतल्यानंतर जेव्हा एखादी कीड याच याच्यावरील पान खाते किंवा त्या पानाच्या आतील रस पिते तेव्हा हे कीटकनाशक त्या किडीच्या पोटात जाऊन त्याला मारत असतं. तसेच यात आपल्याला सिस्टमिक ॲक्शनसुद्धा पाहायला मिळते, म्हणजेच हे जेव्हा आपण फवारणी करतो तेव्हा ते पानाच्या आतमध्ये शोषून घेतलं जातं. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, यात आपल्याला ट्रान्सलॅमिनार ॲक्शनसुद्धा बघायला मिळते, म्हणजेच यात होतं काय की जेव्हा आपण स्प्रे करतो ना तेव्हा औषध पानाच्या वरच्या साईडला पडतं आणि नंतर तेच औषध पानाच्या खालच्या साईडला देखील पसरलं जातं आणि खालच्या साईडला असलेली कीडसुद्धा आपल्याला कंट्रोल झालेली दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, delegate चा वापर आपण कोणकोणत्या पिकांमध्ये करू शकतो? तर यात आहे soyabean, कापूस, मिरची, त्याचप्रमाणे फळवर्गीय पिकं असतील, वेलवर्गीय पिकं असतील, अशा सर्वच पिकांवरती आपण याचा वापर करू शकतो.
आता शेतकरी मित्रांनो, स्टेजेसचा जर आपण विचार केला तर delegate चा स्प्रे आपण कोणत्याही स्टेजला घेतला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त फ्लॉवरिंग स्टेजला याचा स्प्रे घेण्याचं टाळायचं आहे. कारण की होतं काय शेतकरी मित्रांनो, फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आपण जर याचा स्प्रे घेतला तर याच्या वासाने मधमाशी जी राहते ती पळून जाण्याची भीती राहते आणि पॉलिनेशन हे मधमाशीच करीत असते आपल्या पिकामध्ये. आणि जर मधमाशी नसेल तर आपल्याला तिथं फ्लॉवर ड्रॉपिंगची समस्या दिसून येऊ शकते. त्यामुळं याचा स्प्रे फ्लॉवर स्टेजमध्ये टाळायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तर हे कोणकोणत्या किडी तसंच अळी यांना कंट्रोल करतं, तर यात आहे कापूस पिकातील बोलवर्म, टोमॅटोमधील फळ पोखरणारी अळी असेल, वांग्यातील शेंडा अळी किंवा मग फळ पोखरणारी अळी असेल, त्याचसोबत तंबाखू अळी, मकातील लष्करी अळी, कोबी पिकातील अळी, तसंच फ्लॉवर पिकातील पण अळी यासोबत यासोबत रसशोषक किडी आहेत, जसं की थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे, पांढरी माशी यावरही चांगल्या प्रकारे हे कंट्रोल करत असतं. शेतकरी मित्रांनो, याच्या कॉम्बिनेशनचा जर आपण विचार केला तर हे जवळपास सर्वच बुरशीनाशकं असतील किंवा एन पी के खतं असतील यांच्यासोबत कॉम्पॅक्टेबल आहे. परंतु जर आपण प्लेन delegate चा जर स्प्रे घेतला तर याचे रिझल्ट चांगले दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, delegate च्या प्रमाणाचा जर आपण विचार केला तर हे एकशे ऐंशी एम एल प्रति एकर वापरायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, याच्या रेन रेनफास्टनेसचा जर विचार केला तर delegate वापरल्यानंतर म्हणजे delegate चा स्प्रे घेतल्यानंतर दोन तासांनी जरी पाऊस आला तरी आपल्याला चांगला रिझल्ट दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, याच्या कालावधीचा जर आपण विचार केला तर स्प्रे केल्यापासून चौदा ते पंधरा दिवस आपल्याला कंट्रोल बघायला मिळतो अळींवरती, किडांवरती. शेतकरी मित्रांनो, delegate चे चांगले रिझल्ट मिळण्यासाठी आपल्याला स्प्रे करताना व्यवस्थित कव्हरेज होईल अशी फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्याला चांगले रिझल्ट मिळून जातील. तसंच फवारणी करताना चांगलं पाणी वापरायचं आहे आपल्याला आणि फवारणी घेताना शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळीच याचा स्प्रे घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, संध्याकाळी याचा अर्थ रात्रीच्या वेळी नाही आहे. रात्रीच्या वेळी जर स्प्रे घेतला तर याचे रिझल्ट मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण delegate याविषयी संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच आपल्याला